हा इथे एक विचित्र पद्धतीचा अपघात झाल्याचा दिसतोय. आत्ताच आपण काही वेळापूर्वी सांगितलं होतं एम एच तेरा ए एन एकोणनव्वद बावन्न ही गाडी आहे, जी नॅशनल हायवेची एक युनिटची गाडी आहे. एक हजार तेहतीस दिसतोय. या ठिकाणी बॅरिकेड्स लागून अतिशय विचित्र पद्धतीने हा मोठा अपघात झाला. याच्यामध्ये काही जखमींना रुग्णालयामध्ये हलवण्यात आल्याची माहिती येथे असलेल्या उपस्थित लोकांनी दिली. नेमकं काय सांगाल, काय माहिती आहे तुमच्याकडे?
अ, रोडचं काम चालू असताना टोलनाक्याची गाडी या ठिकाणी थांबली असताना या बलकर गाडीने विचित्र प्रमा पद्धतीने येऊन या गाडीला ऍक्सिडेंट केलेला आहे.
हा हा
अशा पद्धतीने आता तुम्ही बघू शकता इथं दोन गाड्यांना अपघात झालेला आहे. यामध्ये काम करणारा एका कर्मचाऱ्याला पायावरून गाडी गेल्याने त्याला तात्काळ स्थानिक सिव्हिल हॉस्पिटल येथे नेण्यात आलेलं आहे.
तुमचं काय नाव?
माझं नाव सूरज जमा आहे, मी इथला स्थानिक आहे.
किती जखमी आहेत?
जखमी तर सध्या तरी एकाला घेऊन गेलेला आहे, बाकीचा गाडीचा ड्रायव्हर तर पळून गेलेला आहे. दुसरा तो त्या गाडीतल्या माणसांना काय नाही, सेफ आहे, त्याला किरकोळ कामासाठी घेऊन गेला.
नेमकं कशा पद्धतीनं अपघात झालाय, कोण कोणाला धडक दिलेली आहे, काय नेमकं पाहिलेलं आहे?
आता तुम्ही बघत असताना बाकीच्या दुहेरी पाईपलाईनच्या माध्यमातून जे काम चालू होता त्याच्या माध्यमातून ह्या गाडी दोन रस्त्यांना सेफ्टी देण्यासाठी थांबल्या असता ह्या भ गाडीनं भरधाव येऊन ह्या दोन गाडीला उडवलेला आहे.
हे आर आर लॉजिस्टिकची जी गाडी दिसते, या गाडीनं या दोन्ही गाड्यांना धडक दिल्याचं समजतंय.
पळून गेलाय.
या गाडीचा ड्रायव्हर पळून गेल्याची माहिती इथल्या स्थानिक उपस्थित असलेल्या लोकांनी दिलेली आहे. इथं या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी जमा झालेली आहे, वाहतुकीची कोंडी होते आहे. इथले आपण दृश्य बघतोय. सोलापूर पुणे रोडवरील वडवळ स्टॉपच्या जवळ गुरुजी व्यापार संकुल जे आहे त्या बाजूला आणि डाव्या बाजूला जे शीतल हॉटेल आहे त्या बाजूला वाहनांची रांगाच्या रांगा लागल्याचं आपण हे चित्र इथलं पाहतोय.
टोलचे कर्मचारी एक आहे, टोल कर्मचारी फारुख भाई कुठं आहे?
कुठं कुठे बोल. अत्यंत विचित्र आणि भीषण प्रकारचा अपघात झालेला आहे. सोलापूर पुणे हायवेवरील वडवळ स्टॉप जवळ ही लाईव्ह दृश्य आहेत. पंचनामा करण्यासाठी येथे पोलीस येणार आहेत अशी माहिती कळते. त्यानंतर इथनं गाड्या हलवण्यात येतील. दुसरं कोण सांगणार अजून काय? या ठिकाणी वाहतुकीची कोंडी झालेली पाहतोय आपण. वाहनं सुरळीत करण्याचं काम येथील स्थानिक लोक करत आहेत.
साधारण किती वेळापासून वाहतूक खोळंबले?
एक अर्धा तास झालं.
अर्धा झालं का? इथली वाहनं सुरळीत करण्याचं काम हे सध्या येथील स्थानिक नागरिक जे आहेत ते करतायत.